नंबर प्रभागातील सर्व उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मित्र, कालच आपली एक चांगली सभा हिराबाग कॉर्नर या ठिकाणी झाली आणि बऱ्यापैकी राजकीय भाषण माझं झालेलं आहे. आता मी तुम्हाला वैयक्तिक तुमचा मित्र म्हणून, तुमचा ह्या परिसरावर प्रेम करणारा नागरिक म्हणून, तुमच्या ह्या महापालिकेतला एक रहिवासी म्हणून मी तुम्हाला फक्त तीच विनंती करणार आहे की जे उमेदवार दिलेले आहेत त्या सारी उमेदवारांच्या उमेदवारी मागे जी पार्श्वभूमी आहे ती आम्ही तुम्हाला समजून सांगू इच्छितो. या ठिकाणी रामभाऊ घोडके बापू उपस्थित आहेत आणि ह्या कुटुंबाने गेले कित्येक वर्ष या सांगली शहरासाठी योगदान दिलेलं आहे. ह्यात कुणीही शंका काढू शकत नाही, तेवढं प्रेम त्यांनी ह्या ठिकाणी ह्या परिसराचे दिलेलं आहे. मग क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, ह्यासाठी पूर्ण त्यांनी आज कदाचित मधल्या काही काळात त्यांना पूर्ण प्रभाग एवढा मोठा आहे, त्यांचा कदाचित संपर्क कमी राहिला असेल. सागरजी कॉप नगरसेवक, त्यांना खूपच कमी काळ मिळाला, वर्षाच्या आतच त्यांनी दुसऱ्याला संधी दिली. हे एक मोठेपणा असतो. पहिल्यांदा त्यांना आपण त्यांना राष्ट्रवादी संधी दिली, एक वर्ष संपल्या संपल्या त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला, सागरने दिला, करीमभाईंनी राजीनामा मागितला मागितला दुसऱ्या दिवशी जाऊन त्या ठिकाणी दिला. आमचा प्रयत्न असतो की ह्या मूळ सांगलीचा हा जो खणभाग नळबाग आहे इथं निवडून येणाऱ्या चार लोकांच्या व्यतिरिक्त अजून आपण ह्या ठिकाणी कुणा ना कुणाला संधी दिली पाहिजे. ती आपण देत आलेलो आहे, पुढेही देणार आहे. हे आमचा शब्द आहे, आम्ही तुम्हाला तो पाळून दाखवणार. आता कोणतरी म्हणणार या कुटुंबाला संधी तुम्ही दिली, जरा आधी द्यायला पाहिजे होती. ठीक आहे, उमेदवारी मागच्या वेळी दिली नाही, ह्यावेळी देता देता आम्ही त्यांच्या घरातल्या महिला काढल्या, पण ऍक्टिव्ह महिला काढल्या, सगळीकडे फिरणाऱ्या काढल्या. आज ह्या निमित्तानं हे घर जे सांगलीच्या राजकारणात एवढं वर्ष काम करत राहिले त्यांना पुन्हा एकदा प्रकाश ज्योतात यायला संधी मिळाली आहे. ती संधी तुम्ही सगळ्यांनी त्यांची घालवायची नाही आहे, तुम्ही त्यांना निवडून द्यायचं आहे. एक वैयक्तिक तुम्हाला सगळ्यांना विनंती म्हणून मी या ठिकाणी आलो. त्याचबरोबर शिकलगार कुटुंब, मागच्या वेळेला ही तुम्ही सगळ्यांनी मोठेपणा दाखवला. हारूनभाई त्यावेळेला निवडून आले आणि त्यांचं निधन झालं कोरोनामध्ये. कोरोना निधन झाल्यावर तोफिक सारखा तरुण पोरगा, खरं तर तोफिक तेवढा एवढा अजून ऍक्टिव्ह राजकारणात नव्हता, इरफानचं सारखं तोंड आम्हाला बघायला लागायचं पुढे पुढे. पण तोफिकलाच नाव पुढे आलं, आम्ही पण म्हटलो आता कोण आहे पोरगा, म्हणजे कारण जास्त घरी गेल्यावरच भेटायचा. पण तोफिकने आपला जो त्याला थोडकाच काळ मिळाला त्या काळात त्यांनी दाखवून दिलं की माझा स्वभाव किती चांगला आहे आणि प्रत्येकाच्या हाकेला. कसं असतं कधी कधी मुस्लिम समाजात थोडं बंधने येतात, पण अगदी माझं जात धर्म सगळं विसरून तो सगळ्यांच्या घरापर्यंत सगळीकडे पोचायचा, समोरच्याला आदर करायचा, पाय पडायचा, नमस्कार करायचा. ती त्याची जी पद्धत आहे ना, ती लोकांना आवडली आणि त्यामुळे त्याला ह्या वेळेला उमेदवारी न देणं हे सुद्धा आम्ही खरं म्हणजे म्हणजे छातीवर दगड ठेवूनच आम्ही त्याची उमेदवारी कट केली, कारण तसं त्याला बिचाराला ह्यावेळेस संधी होती. पण त्याला मागच्या वेळेलाच आम्ही सगळ्यांना एकत्रित करून, सगळ्यांना एकत्रित करून त्याला पाठवत असताना काही आम्ही शब्द दिले होते आणि त्या शब्दामुळे त्याला या ठिकाणी थांबा थांबा लागलं. पण त्यांच्या कुटुंबाचं सदस्यपद दिलंच पाहिजे आणि म्हणून आपण सलमा भाभींना या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाचं प्रतिनिधी म्हणून दिलेलं आहे. आणि त्यामुळे तौफिक जर नसला तर तौफिकच्या वतीनं तौफिकचे भाऊजाई हे ह्या ठिकाणी नगरसेवक म्हणून आपण त्यांना पुढे उमेदवार तुमच्या पुढे केलेला आहे, त्यांना तुम्ही त्या कुटुंबाला तुम्ही या ठिकाणी निवडून द्यावं. मयूर शेठ हे आमच्या सगळ्या कुटुंबाचे नातेवाईक आहेत, आमच्या जवळचे आहेत. मूळ अंकलखोपचे जरी असले तरी त्यांचं ह्या परिसरात कित्येक वर्षापासून ते रहिवासी आहेत आणि ह्या ठिकाणी त्यांनी काम सातत्याने करत राहिले. त्यांच्या आई महानगरपालिकेला मागच्या टर्मला मदनभाऊ असताना मदनभाऊंनी त्यांना त्यावेळी उमेदवारी दिली होती आणि त्या चांगल्या मताधिक्याने त्यावेळी त्यांनी निवडून आले होत्या आणि पूर्णपणे पक्षाची एकनिष्ठ राहिले. त्या मागच्या काळात सुद्धा खरं म्हणजे मागची जरा आता विरोधी उमेदवार जे तुमच्या विरोधात आहेत, म्हणजे आमच्या दीप्ती वहिनीच्या विरोधात, आता काय एवढं वातावरण राहिलं नाही, पण मागच्या जरा जास्त वातावरण होतं. आणि तुम्हाला खरं सांगतो, त्यांच्या विरुद्ध कोण उभं करायचं नाही, नाही आम्ही उभारणार नाही अशी सुद्धा थोडी परिस्थिती होती. त्या परिस्थितीत मयूर शेठने चॅलेंज स्वीकारलं आणि त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी केली आणि मागच्या वेळेला निवडून यायला पाहिजे होती, पण आपल्यात मताचं विभाजन झाल्यामुळे ते जरा मागे राहिलं. आणि तरी ह्या वेळेला आम्ही मयूर शेठला सांगितलं, पुढच्या वेळेला तुम्ही ताकदीनं लढा, तुम्ही ओपन लढायची त्यांची इच्छा होती आणि आपण त्यांना ह्या ठिकाणी तिकीट दिलं. राजेश दादा मदन भाऊंचे अत्यंत एकनिष्ठ राहिले होते. खरं म्हणजे शिकलगार हारूनभाई जेव्हा महापौर होत होते त्यावेळेला वहिनींची इच्छा होती की राजेश नाईक त्यावेळी महापौर पदाचं नाव पुढे झालेलं, पण शेवटच्या टप्प्यात तुम्हाला माहित असेल, शेवटच्या टप्प्यात आम्ही जरा आडवं पडलो, कारण त्यावेळी खूपच मदन भाऊंवर त्यांचं प्रेम दिसत होतं, त्यामुळे आम्हीच आडवं पडलो आणि आडवं पडून आम्ही हारूनभाईचं नाव पुढे ढकललं. त्यामुळे कुठेतरी त्यांचं आता महापौर पदाला तुमच्या वडिलांना संधी दिली होती, आता नगरसेवक पदाला थोडं आपण एक पाऊल मागे घेऊन मी तौफिकची अडचण तीच सांगितली. त्यामुळे राजेश दादांना ह्यावेळी आपण पुन्हा ह्या महापालिकेत एक गॅप पडल्यानंतर पुन्हा आपण पाठवायचा आहे या हेतून त्यांना आपण ह्या ठिकाणी केलेलं आहे. एक ओबीसी नेतृत्व ह्या माध्यमातून आपल्याला या सांगली शहरात पुढे आणायचा आपण निर्णय घेतलेला, त्यातनं त्यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली. असे 4 उमेदवार आम्ही दिलेले आहेत. ह्या लोकांना निवडून द्या, 100% मला विश्वास वाटतो तुम्ही करू शकता. आणि ह्या सगळ्यांच्या मागे आसिफ बाबा यांनी आज त्यांनी स्वतः अर्ज त्यांचा असताना एक मोठेपणा दाखवला आणि त्यांनी ह्या चारही उमेदवारांना पाठिंबा दिला. मागच्या वेळेला तुम्हाला हो हो नाही, मागच्या वेळेला तुम्हाला असं वाटत असेल की कुणाला 2000 मतं पडली, कुणाला 4000 मतं पडली, ही एवढी मतं पडायच्या मागचं कारण होतं की ते एक पॅनल तयार झालेलं आहे आणि त्या पॅनलचं नेतृत्व हे आसिफ बाबा करतो आणि ह्या पॅनलमध्ये राहिलेले कोण जर राहत नाही. आणि आसिफ बाबांचे आमचे संबंध जुने आहेत, त्यामुळे आसिफ बाबा ज्या वेळेला ह्या निवडणुकीत दिसतोच पण थांबतात, त्यावेळेला लक्षात येते की पुढची लोक ही फक्त कुठलं तरी पॅकेज आहे म्हणून लढतायत आणि हे चुकीचं आहे. आणि बाबा मागच्या लढले, कष्टाने लढले, आम्हाला सुद्धा त्यांच्याबद्दल सहानुभूती मागच्या निवडणुकीत सुद्धा होती, त्यांच्या अन्याय झाला म्हणून लढले. ह्या वेळेला आम्ही त्या विषयाला सांगितलं, माझे अन्याय करू नका. आणि ज्या वेळी त्यांना शब्द मिळाला नाही, आमच्या अन्याय होणार नाही, बजाज साहेबांनी आणि ह्यांनी शब्द दिला, त्यावेळेला ते ताबडतोब म्हटले माझी काय हरकत नाही, मी थांबतो. पण इतर कुणाला आम्ही शब्द दिला आणि ते ज्यावेळी उमेदवारी मिळाली तरी माणूस लढतो विरोधात जाऊन, त्यावेळी लक्षात येते की कुणाला नगरसेवक व्हायचं नाही, फक्त दुसऱ्या कुणाला तरी पाडायचं असं म्हणून जर लोक उभे राहत असतील तर हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे तुम्ही तुमची मतं वाया घालू देऊ नका. आमच्यात सुद्धा इतर सुद्धा गटात दीप्ती वहिनीच्या विरोधात आमच्यातलेच एक उमेदवार बंडखोरी करते, त्यांच्यात आम्ही मागे लागलेलो की महिला जागा घ्या, महिला जागा घ्या, उमेदवारी देतो, उमेदवारी देतो, पण त्यांनी काय ती उमेदवारी घेतली नाही, ओपन मध्येच मागत राहिले. आणि मग शेवटी बंडखोरी मला वाटलं ओपन मध्ये करतील, ती त्यांनी महिला जाऊन केली, तर मला कळलं नाही. ही निवडणूक महत्वाची, एक एक जागा मला महत्वाची. भाजप सगळी यंत्रणा वापरणार, दंडुकशाही वापरणार, हे महापालिकेचं कर भाडं सुद्धा एकही त्यांनी ठराव दाखवावा की त्यांनी ही भाडेवाढ करवाढ रद्द केली, एकही ठराव दाखवावा. सगळं बोगस आहे. निवडणुकीपर्यंत थांबवा, निवडणूक नका डबल वसूल करू. हे भाजप सरकार असलंच आहे, लोकांना लुटायलाच बसलेलं आहे. आणि पुढे ही सगळी जुनी आपण जी पद्धत होतो लुटायची, सगळी महापालिका म्हणजे लुटण्याचं साधन, तशी सगळी गुंड ह्या ठिकाणी आणलेली आहेत आणि त्यांना उमेदवार देतात. उमेदवार देताना त्या प्रभागात भाजपचा एक जुना चला संघाचा पासून काम करणारा कार्यकर्ता टाकला असता तरी मी मान्य केलं असतं. एवढं गुंडांचं ह्यांच्यावर राज्य आहे आणि प्रेशर आहे या भाजप सरकारवर, एवढी लाचारी त्यांची आहे की ठीक आहे ठीक आहे, त्याला चारीच्या चारी ह्याला देऊन टाका, चारीच्या चारी त्या गुंडाला देऊन टाका आणि चारी चारी त्या टग्याला देऊन टाका. हे निवडून आले लोक तर ही सगळी टगे हे ह्या सांगली लुटून टाकतील. आणि म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आमच्या ह्या 4-3 हातात चिन्हावर आणि एक तुतारी बाजूला माणूस चिन्हावरचे उमेदवारांना विजयी करा, हे तुम्हाला विनंती करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.
5 मिनिटच बोलतो, पलीकडनं सुगंध यायला लागलाय, ते लवकर आवरूया आपण. व्यासपीठावर उपस्थित असलेले या सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय विशालदादा, ज्यांनी ही मीटिंग घडवली ते माझे मित्र असे बाबा, उमेदवार घोडकेताई असो, शिकलगारताई, त्याचप्रमाणे मयूर शेठ, आमचे <clears throat> काँग्रेसचे अध्यक्ष राजेश नाईक साहेब, खास करून इथं उपस्थित असलेले करीमबाई, घोडके बापू, सागर दादा, आयुबबाई, सर्वच संगतराज आलेले आहेत. थोडं मागं बसले दिसत नाही, अकबर, सर्वच. मी या निमित्त एवढंच सांगेन, जे जुने लोक आहेत त्यांना आठवत आहे, माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याला एकदा सोडून दोनदा संधी याच वॉर्डाने दिलती. तर कोणी या वॉर्डावर असे बाई तुम्ही बोललेलं बरोबर आहे, जातीभेदचा आरोप करू नये, कारण माझ्यासारख्याला झाडून मतदान माझ्यामध्ये कोणाला झालेलं नाही. कायम समोरच्याचं डिपॉझिट तुम्ही माझ्यासाठी घालवला. असे इथं जुनी लोक बसलेले आहेत, जे यंगस्टर आहेत त्यांना हा इतिहास माहीत नाही किंवा ऐकून माहीत असेल. असो, त्या इतिहासात मी जाणार नाही. मी एवढंच सांगेन की माझी हात जोडून विनंती आहे, मागच्या वेळी आसिफ भाईंनी कबूल केलं की त्यांच्या काही चुकीमुळे काही घटना घडल्या, त्या परत घडू नये हे मी आणि विशाल दादांनी त्यांना, जयंतराव पाटील साहेबांनी त्यांना समजून सांगितलं. त्यांना एक मिनिटातच समजलं. आणि आसिफ बाबा तुम्हाला या चार जणांबरोबर तो पाचवा पण या वॉर्डातला तुम्हाला महापालिकेत दिसेल. सांगतो, 14चा कोटा पाहिजे, राष्ट्रवादीला 12च मिळणार, 13 पण. पण विशाल दादा ते म्हणले आमची जबाबदारी, दोघं मिळून आपण कसं पाठवायचं हे बघू. तर त्याची काय तुम्ही चिंता करू नका. पण असं नाही की आसिफ बाबा त्या गोष्टीसाठी थांबला, पण आसिफ बाबाच्या मनात कळकळ आली की बिनकामाच्या 2 सीटा भाजपला गेल्या, त्या जाता कामा नये. यावेळी 4 सीटा, 2 तुतारी असतील आणि 2 हात असेल, 3 हात, सॉरी 3 हात आणि 1 तुतारी. चारही उमेदवार चांगले आहेत, सक्षम आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत. तुम्हाला कुठेही जनता गाडी ऐकता की नाही, जनता कुठेही थांबवा, तुमचं काम त्यांना सांगा, मोबाईलवर अवेलेबल असणार, अशी लोक आहेत. अतिशय व्यवस्थित आम्ही आणि विशालदादांनी विचार करून हे उमेदवार निवडलेले आहेत. तर माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे की या चौघांच्या मागे आपल्याला राहायचं आहे. कुठेही आत बाहेर न करता चारी पॅनल टू पॅनल मतदान झालं पाहिजे. तुम्हाला भाजपची एकच मजा सांगतो, कारण दादा जास्त वेळ बोलतील माझ्यापेक्षा. एकच मजा सांगतो दादा, बहुतेक यांना माहीत नाही की इलेक्शन नंतर एक मोठा बॉम्ब पडणार आहे घरपट्टीचा. आता घरपट्टीचा मध्ये महिना 2 महिन्या आधी पेपरला बातम्या आल्या, काही आपण हरकती घेतल्या, आसिफ भावा आपण ग्रुप ग्रुपनं आपल्या भागातल्या पण आपण हरकती घेतल्या, ते तात्पुरतं थांबवलंय, लक्षात घ्या. इलेक्शन येणार म्हणून 2-3 महिन्यासाठी या गोष्टी आपल्याला थांबवल्या गेल्या की बाबा इलेक्शनच्या वेळी लोकांचा नागरिकांचा आक्रोश नको म्हणून ते थांबवलंय. इलेक्शन नंतर ज्याची घरपट्टी 2000 आहे त्याची 8000 होणार, ज्याची 5000 आहे त्याची 20,000 होणार, ज्याची 1000 रुपये आहे त्याची 5000 होणार. हे 100% लक्षात ठेवा. होणार म्हणजे होणार. स्थगिती मिळाली आहे त्याला, महापालिकेचे अधिकारी मान डोलवा लागले, त्यांना विचारावं 1000 रुपयाचे 5000 होणार की नाही त्यांना विचारावा. ते तात्पुरतं थांबवलेलं आहे म्हणून आम्ही मागं लागलोय तुमच्या की पॅनल टू पॅनल करा, हे चारी आणा, आमची मेजॉरिटी आणा. घरपट्टीचा विषय जो जुना आहे तसाच ठेवणार आम्ही, नवीन तसा वाढून देणार नाही, हे आमचा शब्द. विशाल दादांना विचारूनच शब्द दिला. जयंतराव असतील, विशाल दादा असतील, विश्वजित कदम साहेब असतील, यांनी जंग पिछडला तो घरपट्टीचा विषय वर येऊन द्यायचा नाही, नाही तर सांगलीत अहंकार होईल. कुठनं पैसे देणार? लोकांचं बजेट असतं, गणित असतं की वर्षाला बाबा घरपट्टीचे 2000 5000 बाजूला काढले, एकदम 20,000 आले. आणि आपला भाग काय श्रीमंताचा भाग नाही, आपला भाग आहे तो हातावर पोट चालणारा भाग आहे, हे लक्षात घ्या. तर अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी दादा सांगतील आपल्या भाषणात तुम्हाला की काय आहे काय नाही आहे. पण घरपट्टीचा विषय तुम्ही अभ्यास करा, तो तात्पुरता थांबवलेला आहे. आपली आघाडी, आपलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आली तरच ते थांबणार, नाहीतर थांबणार नाही. भाजपवाले आली तर पिरगाळून टाकतील, तुम्हाला कळायचं बंद होईल, पैसे कुठनं आणायचं, डोकं फिरायचं काम होईल. तर माझी विनंती आहे की तुम्ही हे सगळं डोक्यात ठेवा. बऱ्याच गोष्टी आहेत, दादा बोलतील आपल्या भाषणात. तर पुन्हा एकदा मी हात जोडून विनंती करतो, आपले जे चारही उमेदवार आहे, एक तुतारी आहे आणि 3 हात आहे, त्यांना भरघोस मताने आपण निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
सांगतो. आता इथं बसलेले उमेदवार यांनी आपली ओळख करून देताना अक्षरशः तुमची कारकिर्दी सांगितली आणि चारही उमेदवाराच्या विरोधात 5 वेळा मी विरोधात लढलेला मी माणूस आहे.
आणि या टायमाला या चारही उमेदवाराचा प्रचार मी करायची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्याला कारणीभूत ही सगळी नेते मंडळी आहे. आणि मी बापूसारखे आम्ही राममामा म्हणतो, त्यांच्या विरोधात काम करत करत एवढं मोठं पद मिळालं, एवढी मोठी मी माझी इमेज बनवली आणि तुम्ही मला त्यामध्ये साथ दिलेली आहे. म्हणजे मी बापूच्या तालमीतच तयार झालोय. बरं, विरोधात असून, विरोधात असणं का का तर या प्रभागामध्ये जातीवादाला थारा द्यायचा नाही, यासाठी तुम्ही मुस्लिम समाज त्रस्त आहे, त्रासलेला आहे, त्याला दिलासाची गरज आहे त्या इतर समाजातली सर्व लोकांची. आणि त्याच एका हेतून गेल्या टायमाला जे आम्ही जज्बातमध्ये भावनावश होऊन आम्ही जे काम केलं ते यावेळेला करायचं नाही. कारण गेल्या वेळेला आमच्यामुळं काँग्रेसच्या 2 सीटा पडल्या होत्या आणि भाजपच्या 2 सीटा या वार्डामध्ये निवडून आल्या होत्या, ज्यांना कधी भाजपच्या सीटा इथं निवडून आणता आल्या नव्हत्या. त्या आमच्या काय म्हणजे काय म्हणतो ना, ते उत्साहामुळे म्हणा किंवा आमच्याकडलं बाकीच्या लक्ष नेत्याचं दुर्लक्ष केल्यामुळे चिडून जाऊन म्हणा आम्ही त्या इलेक्शन लढवली होती. आणि त्या टायमाला आमच्या विरोधामुळे 2 सीटा काँग्रेसच्या पडलेल्या होत्या. ती चूक आता करायची नाही, कारण त्या 2 सीटा पडल्या आणि त्या 2 सीटाच महापौर पदासाठी कमी पडल्या आणि त्यामुळे काँग्रेसची सत्ता गेलेली होती. आणि मला वाटतं त्या टायमाला आम्ही ती केलेली चूक आमच्या पदरात पडली. या टायमाला आमची दखल घेतली गेली, नेत्यांनी दखल घेतली, सर्व पक्षानं दखल घेतली आणि आम्हाला बोलून घेऊन सांगितलं की बाबा तुम्ही या टायमाला असली कुठली चूक करू नये आणि तुम्ही पॅनलच्यासाठी प्रयत्न करावेत, त्यांनी निवडून आणण्यासाठी मोठ बांधावी आणि काम करावं. असं सांगत असताना मला एक शब्द दिला गेला की तुम्हाला महापालिकेत पाठवायची जबाबदारी आम्ही घेतो, तुम्हाला बिन लढता आम्ही महापालिकेत पाठवायचं आमचं आश्वासन देतो असं मला सांगितलं गेलं. त्याचा खुलासा खासदार साहेब करतीलच. तर या टायमाला फक्त एक नगरसेवक पद मिळणारा हा हेतू नसून सामाजिक बांधिलकी टिकू नये, जातीवादी शक्तीला बळकटी येऊ नये यासाठी मी न सर्व थरावर जाऊन या इलेक्शनमधनं माघार घेतली. नाहीतर मला वाटतंय मी आज 5 इलेक्शन सलग लढत आलेलो आहे, कधी माघार घेतली नाही. अनेकदा माघार घेतली ती राजेश नाईक उभारले ती त्या टायमाला मी माघार घेतली. त्या टायमाला नेते मदनभाऊ पाटलांनी मला सांगितलं होतं की आशिफभाऊ तुम्ही माघार घ्या आणि राजेश नाईक दिगंबर जाधवच्या घरच्या मंडळी होत्या आणि बापू ते असे पॅनल त्या टायमाला बी आम्ही निवडून आणलेला होता. त्यासाठी माझा प्रयत्न होता, मी निवडून आणलं म्हणत नाही, पण माझा बी त्याचा प्रयत्न होता. हे झालं सर्वसाधारण माझी प्रश्न. आता मला वार्ड क्रमांक 16 मधील माझ्या पट्ट्यातील म्हणजे जुना बापूच्या टायमाचा वार्ड, राजेश नाईकाच्या टायमातला वार्ड, तो वार्ड मिरजकर दुकानापासून म्हणजे राम मंदिरच्या कॉर्नरपासून घेऊन ते बदाम चौकापर्यंतचा राजेश नाईक हे मातबर उमेदवार आहे त्या पट्ट्यातले, आणि त्यात मी एक साधारण कार्यकर्ता आहे जो त्यांच्या पाठीमागं आपला चांगला परत पळत असतो. कोणीही पाठीमागची गोष्ट जर लक्षात ठेवली आणि तसं जर काय जर विचार जर कोणाच्या मनात आला तर आम्ही सुख ह्या 2-3 दिवसामध्ये वेगळा विचार करू शकतो. त्यामुळे माझी त्यांना नम्र आणि सूचना आहे, कोणीही पाठीमागच्या गोष्टी न करता एकत्रितपणे पॅनलच्यासाठी झटायचं आहे. चारीचे चारी सीटा निवडून येण्यासाठी सगळ्यांनी पूर्णपणे वेगळा विचार करावा लागेल. आम्ही नेत्यांना त्याची सूचना देऊ, असं असं चाललेलं आहे, त्यामुळे आम्हाला थांबावं लागतंय. तर मी वार्ड क्रमांक 16 मधल्या आमच्या दोन्ही उमेदवाराच्या राजकीय ह्याच्यामुळे आम्ही तसं सगळ्यांनी ते वैर बाजूला ठेवावं. राजकारण तेवढ्यापुरतं झालं, संपलं. आता एकत्र येऊन निवडणूक लढायची आहे, त्यासाठी सगळ्या गटाच्या लोकांनी सगळ्या पॅनलसाठी पूर्ण ताकदीने लढावं एवढं मी तुम्हाला आव्हान करतो आणि ते तुम्ही सर्वजण मिळून पार पडशीला. आता इथं जमलेले एवढ्या लोकांनी फक्त ठरवलं की मी माझ्या घरातलं आणि माझ्या शेजारचं मत 100% मी या पॅनलला पडणार, तर मला वाटतंय ह्या चारी सीटा निवडून येतील अशी आशा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द.
क्रमांक 16 च्या प्रचारार्थ सांगली जिल्ह्याचे तरुण तडफदार खासदार श्री विशालदादा पाटील इथं उपस्थित राहिले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री संजय बजाज साहेब इथं उपस्थित राहिले. तसेच युवक नेते राहुलदादा पवार हे या ठिकाणी उपस्थित राहिले. दादा, मला एकच गोष्ट इथं सांगायची आहे की हा खणभाग
दिवस राहिलेत, कशा प्रकारे आपण जनतेला आवाहन करताय?
हे बघा, आता शेवटचा टप्पा आलेला आहे प्रचाराचा. येत्या 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला निकाल असेल. मी तुम्हाला सांगतो की 15 तारखेला ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची जनता ही या भाजपला घरी घालवणार आहे. काही महिन्यापूर्वीच ह्यांनी घर कर भाडं वाढचा निर्णय घेतला, सगळ्यांना नोटिसा पाठवल्या आणि काहीतरी करून ह्यांनी फक्त ह्यांना जास्त विकास काम विकास काम म्हणायचं आहे, फक्त जास्त पैशाचा भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून पैसे ह्यांना वाढवण्यासाठी ह्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. लोकांचा आक्रोश, जनता प्रत्येक जण रस्त्यावर आली, विरोध केला आणि म्हणून यांनी तोंडी सांगितलं स्थगिती दिली, कुठलाही त्या पद्धतीने ठराव यांनी केलेला नाही. यांचा हा डावच आहे. पुन्हा जरी सत्तेत आले तर आपल्या स्वतःच्या घरात राहण्यासाठी यांना आपल्याला लाखो रुपये महिन्याला आणि वर्षाला द्यावे लागणार आहेत. त्यामुळे हा यांचा कट आहे, कारस्थान आहे. जनतेने सावध राहावं. भाजपला परत निवडून दिलं ते आपल्याला लुटणार आहे. दुसरा खूप महत्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, हे लाचार झालेलं भाजप, देशात सत्ता, राज्यात सत्ता, मुख्यमंत्री तुमचा, पंतप्रधान तुमचा, आमदार तुमचा, तरी स्थानिक ठग आणि गुंडगिरी करणारे लोक ह्यांच्यावर दबाव टाकतात आणि ह्या लाचार करतात की मग आमचा आमचा प्रभाग आम्ही पूर्ण घेणार, आम्ही पूर्ण घेणार. आत्ता सगळ्या ठिकाणी गुंडगिरी करणारे, दहशत माजवणारे अशा लोकांना ह्यांनी उमेदवाऱ्या दिल्या आहेत. ही लोक निवडून आल्यावर काय ह्यांच्यावर वचक ठेवणार आहे भाजप सरकार? त्यामुळे ह्या भाजपला ह्या निवडणुकीत पाडणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहे. चांगले उमेदवार दिलेले आहेत, त्या उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती आता मी गावोगावी जाऊन, शहराशहरात, गल्ली गल्लीत जाऊन लोकांना करतोय. मला विश्वास वाटतो की ह्या वेळेला लोक बदल करतील.